हे बारामतीचे संसदरत्न असलेल्या खासदार ताई सोडवू शकलेल्या नाहीत किंवा सतत कार्यरत असणारे आमदार म्हणून ज्यांची चर्चा असते की पहाटेपासून ते काम करतात, आम्ही हे मानतो की चला तुम्ही पहाटेपासून सतत कार्यरत असता, परंतु जर आपणाला बारामती तालुक्यातील या 20-22 गावांचा प्रश्न आजपर्यंत सोडवता आला नाही तर आम्ही देखील याला मानू शकत नाही की हा बारामतीचा सर्वांगीण विकास आहे.
दोन उमेदवार आहेत, एक आहेत अजितदादांच्या पत्नी सुनेत्राताई आणि दुसऱ्या बाजूला संसदरत्न समजले जाणारे सुप्रियाताई सुळे. मात्र आत्ता ओबीसी चेहरा म्हणून या मतदारसंघात, बारामती मतदारसंघामध्ये कल्याणीताई वाघमोडे यांचं नाव चर्चेत येते आणि त्या गेल्या 15 ते 20 वर्षापासून Baramati Loksabha मतदारसंघातील इंदापूर, भोर, दौंड, पुरंदर जे तालुके आहेत याच्यामध्ये जनसंपर्क त्यांचा खूप मोठा आहे आणि अनेक चळवळीतून त्या काम करतात. त्यांच्याशी आपण आज बातचीत करूया. काय ताई सांगचाल, हा मतदारसंघ आता चर्चेत ठरतोय आणि तुम्ही अनेक वर्ष काम करून आता खऱ्या अर्थाने या मैदानात उतरलाय.
नमस्कार, मी कल्याणी वाघमोडे क्रांतिशौर्य सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात काम करत असताना आज कुठेतरी समाजाचे किंवा सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या बारामती लोकसभामध्ये, कारण ही माझी कर्मभूमी आहे, लहानपणापासून म्हणजे जन्म झाल्यानंतर माझ्या वडिलांचे सुद्धा 37 वर्ष भवानीनगर कारखाना या परिसरामध्ये म्हणजे इंदापूर आणि बारामतीच्या परिसरात गेलेले आहेत. माझं वय स्वतः 40 वर्ष असल्यामुळं आज आपण बघू शकतो की मी या मतदारसंघामध्ये सतत कार्यरत चेहरा म्हणून लोकांना परिचित आहे. चळवळीच्या माध्यमातून असेल किंवा सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन मैदानात किंवा रस्त्यावर उतरून अनेक आंदोलनं माझ्या नावावर आहेत. ती आंदोलने मी सामान्य जनतेचा एक आवाज म्हणून रस्त्यावर उतरून करत असते. या मतदारसंघामध्ये ही लढत जी आहे ती खरोखर एक विलोभनीय आणि वेगळी अशी होणार आहे, रंगतदार होणार आहे, कारण घराणेशाही म्हणजे प्रस्थापितांच्या विरोधात असलेली ही विस्थापितांची लढाई अशी म्हणावी लागेल.
तुम्ही या मतदारसंघात फिरताय, अजित या मतदारसंघात जा काम करत असताना अजितदादा म्हणतात की मी हजारो कोटींची कामं या मतदारसंघात केली, मात्र या मतदारसंघातील जी पलीकडली गावं आहेत म्हणजे सुपा, मोरगाव, मुर्टी, पळशी, मोरवे ही या 20 ते 25 गावामध्ये आत्ता सध्या जरी टँकर सुरू आहेत, हे अजितदादांना म्हणजे तिथले मतदार नाराज आहेत. काय परिस्थिती आहे, म्हणजे तो प्रश्न सोडवण्यात ते कसे अपयशी ठरले?
आपण बघतो की हजारो कोटींचा निधी अर्थमंत्री म्हणून ते नेहमी बारामतीला देत असतात, परंतु या ज्या 20-22 गावांचा नेहमीचा प्रश्न आहे की पाण्याचे टँकर दरवेळेस तिथे चालू असतात, दुष्काळ असो अतिवृष्टी असो, पण पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्नही तेवढाच गंभीर आहे आणि तो प्रश्न आजपर्यंत हे बारामतीचे संसदरत्न असलेल्या खासदार ताई सोडवू शकलेल्या नाहीत किंवा सतत कार्यरत असणारे आमदार म्हणून ज्यांची चर्चा असते की पहाटेपासून ते काम करतात. आम्हीही मानतो की चला तुम्ही पहाटेपासून सतत कार्यरत असता, परंतु जर आपणाला बारामती तालुक्यातील या 20-22 गावांचा प्रश्न आजपर्यंत सोडवता आला नाही तर आम्ही देखील याला मानू शकत नाही की हा बारामतीचा सर्वांगीण विकास आहे. कारण की कुठेतरी सामान्य माणसाला पाणी आवश्यक असतं, गुरांना चारा आवश्यक असतो, पाणी आवश्यक असतं. तर ते पाण्याची जर मूळ प्रश्नच सोडवू शकत नसाल तर फक्त सिमेंटचे किंवा रस्त्याचे डांबरीकरण किंवा सुशोभीकरण करून जे बारामतीचा विकास आहे त्याला सर्वांगीण विकास मानला जाऊ शकत नाही.
दुसरं पाहायला गेलं तर दौंड दौंड असेल, भोर आहे, मुळशी आहे किंवा पलीकडे खडकवासला, इथले पण अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्यात खासदारताई अपयशी ठरतायत किंवा संसदेत मांडत नाहीत.
मला म्हणावंसं वाटेल की दौंड तालुक्यामध्ये सुद्धा मी दौरे केले. बऱ्याच मतदारांचं असं म्हणणं आहे की ज्या काही वरवंडच्या भागातले असतील, कुरकुमच्या भागातल्या ज्या कंपन्या आहेत, MIDC कंपन्या आहेत, तर तिथे दूषित पाणी जे पिण्याच्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये सोडलं जातं, आज त्याच्यामुळं तेथील मतदार असतील, लोक असतील, जनता आहे, सामान्य जनता आहे, त्यांना अनेक आरोग्याचे विकार झालेले आहेत. त्यांना डोळ्यांवर, मेंदूवर किंवा शरीरावर त्याचे अपायकारक असे परिणाम पुढे दिसून आलेले आहेत. मग अनेक मतदारांचे किंवा सामान्य जनतेचे हे जे प्रश्न आहे की पाणी प्रश्न, मूळ पिण्यासाठी त्यांना पाणी नाही, आज जारचं पाणी घेऊन त्यांना प्यावं लागतं किंवा जनावरांसाठी सुद्धा त्यांना ते पाणी वापरता येत नाहीये, कारण त्या पिण्याच्या पाण्याच्या साठ्यामध्ये आपण बघितलं, मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन टेहळणी केली मागील आठवड्यामध्ये, तर खरोखर तिथील पाणी पूर्णपणे दूषित झालेलं पाणी आहे आणि ते जनावरांना काय माणसांना पिण्याच्या योग्य नाही.
दुसरं असं की तुम्ही खासदारकी लढवायचं का ठरवलं आणि कोणतं विजन ठरवलंय, म्हणजे काय विजन घेऊन तुम्ही निवडणूक लढवताय?
आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये Baramati Loksabha मतदारसंघ हा देशामध्ये एक प्रेक्षणीय म्हणून बघितला जातो किंवा विद्येचं माहेरघर म्हणून बघितलं जातं, परंतु याच विद्येच्या माहेरघरामध्ये शालेय संस्था असतील यांच्याच आहेत, संघ आहे, कारखाने आहेत, परंतु या कारखान्यांमध्ये अगदी कमी पगारावर नोकऱ्या दिल्या जातात. दूध संघ असतील, कारखाने असतील किंवा शालेय ज्या शिक्षण संस्था आहेत या संस्थेमध्ये पण काम करणाऱ्या लोकांची अवस्था बघा. कुठेतरी आपण बघतो आहोत की बेरोजगारीचाही खूप मोठा प्रश्न इथं भेडसावत आहे आणि येथीलच जर विद्यार्थ्यांना अनेक मोठ्या मोठ्या फी भरून तिथं शिक्षण घ्यावं लागत असेल तर मला असं वाटतं की मग दिल्लीमध्ये जसे मुख्यमंत्री म्हणजे केजरीवाल यांनी ज्या योजना राबवल्या त्या योजना या ठिकाणी का राबवल्या जात नाहीत? देशामध्ये आपण माहिती आहे की आदरणीय पवारसाहेब या ठिकाणी 4 वेळा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होते, परंतु आजही त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये भल्या मोठ्या फी घेतल्या जातात. मग सर्वसामान्य माणसांनी अशा शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण कसं घ्यायचं हा एक खूप मोठा मूळ प्रश्न आहे. तर पूर्ण भारतात ज्या पद्धतीने शिक्षणाचा वसा घेऊन पुढं आमच्यासारख्या महिला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा वारसा जपतो, जिजाऊंचा वारसा जपतो, अहिल्यादेवींच्या विचारांचा वारसा जपतो. कुठेतरी हा प्रश्न भेडसावतो की महिलांना शिक्षण हा पूर्णपणे मोफत असलं पाहिजे किंवा शालेय सोडून जो महाविद्यालयीन शिक्षण आहे, मग महाज्योतीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने माननीय उपमुख्यमंत्री महाज्योतीला मात्र निधी एवढा दिला जात नाही, परंतु सारथीला मोठ्या प्रमाणावर निधी दिला जातो. मग आमच्या OBC घटकांना जो निधी शिक्षण शालेय शिष्यवृत्तीसाठी हवा तो निधी मात्र कमी पडतो आणि आज त्यामुळं हा घटकही नाराज आपल्यावर आहे. आणि या मुद्द्यांना घेऊन आम्ही मैदानात उतरत आहोत आणि सरकारला आमचे हे प्रश्न आहेत, सामान्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. आणि तसं पाहायला गेलं तर फक्त रस्त्यांचाच प्रश्न पण इथे बारामतीमध्ये सुद्धा आहे, ज्यामध्ये राख, नावळी, जोगवडी इकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी साधी एक बसही त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे ST महामंडळाची बस त्या ठिकाणी असायला हवी, त्या लोकांना नीरा आणि सोमेश्वरला यावं लागतं. हाही एक प्रश्नच आहे ना बारामतीमध्ये की तिथल्या लोकांना, जनसामान्यांना बस पकडण्यासाठी नीरा किंवा सोमेश्वरला यावं लागतं. म्हणजे त्या भागात तुम्ही साधी बसही अजून देऊ शकलेला नाही. तसेच इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा कौटळी किंवा तिकडचा पश्चिम भाग आहे, तिथे पाण्याचा गंभीर असा प्रश्न आहे. 6-6 महिने तिथल्या कॅनॉलला पाणी सोडलं जात नाही, मग तिथल्या जनावरांनी किंवा तिथल्या नागरिकांनी करायचं काय? तर हा मोठा भेडसावणारा प्रश्न आहे आणि हे मुद्दे घेऊन मी आज या मैदानात उतरलेले आहे.
दुसरं असं बघितलं तर सुप्रियाताई 3 वेळा खासदार झाल्यात, त्यांना संसदरत्न का मिळालंय तर ते हजर जास्त असतात, तिकडं हजर असल्यामुळे इकडं येत नाहीत. आणि दुसरं असं की ते मराठा आरक्षण असेल, OBC असेल किंवा धनगर असेल, सगळ्यांनाच खुश खुश करण्यासाठी ते संसदेत बोलत असतात. यावर तुमचं काय मत आहे?
नक्कीच मला आवर्जून सांगावंसं वाटतं, आमच्या ताई ज्यावेळेस आम्ही निवेदनं देतो पक्षांकडं त्यावेळेस फक्त चर्चेला प्रश्नोत्तराच्या तासामध्ये हा प्रश्न विचारला जातो. मी स्वतः विधिमंडळामध्ये अधिवेशन वगैरे तिथे जाऊन बसत असते, उपस्थित असते, तिथे प्रश्नोत्तराचा तास मी अटेंड करत असते. पण मला नेहमी बघायला मिळतं की जे संसदेमध्ये ज्यावेळेस सरकार त्यांचं महाराष्ट्रात असतं त्यावेळेस मात्र संसदेत त्यांचा प्रश्न असतो की राज्य सरकारकडनं अध्यादेश दिला गेला पाहिजे, परंतु तो दिला जात नाही. ज्यावेळेस त्यांचं महाराष्ट्रात सरकार नसतं त्यावेळेस हा प्रश्न तो संसदेच्या बाहेर विचारला जातो की धनगर आरक्षणाच्या बाबतीत असेल, OBC आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, म्हणजे सरकार महाराष्ट्रात असलं की वेगळ्या पद्धतीने प्रश्न मांडायचा आणि ज्यावेळेस त्यांचं सरकार नसतं त्यावेळेस विरोधक म्हणून वेगळा प्रश्न मांडायचा. म्हणजे ह्या कोर्टातून त्या कोर्टात फक्त बॉल फेकण्याचं काम आणि राजकारण यांच्याकडून केलं जातं. आणि आपण म्हणाला की जास्त वेळ अटेंड असतात, आपल्यालाही माहिती आहे, आपण आदर्श विद्यार्थी म्हणून शाळेमध्ये सुद्धा आदर्श विद्यार्थी म्हणून पुरस्कार दिला जातो. त्याच पद्धतीने संसदेमध्ये जे सर्वाधिक प्रश्न किंवा जे जास्त वेळ तिथं हजर उपस्थित असतात संसदेच्या अधिवेशन काळामध्ये, त्यांना हा संसदरत्न पुरस्कार दिला जातो. त्याबद्दल आम्ही त्यांचं आभार व्यक्त, शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांना पुढील कार्यातही शुभेच्छा देतो. परंतु या जनसामान्यांचे प्रश्न फक्त प्रश्न विचारायचे नसतात, तर ते बिल पास करण्यासाठी राज्य सरकारमध्ये ज्यावेळेस आपलं सरकार असतं, महाविकास आघाडीचं सरकार असेल किंवा मागील काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना देखील धनगर आरक्षणाचा प्रश्न कधीही सोडवला गेला नाही. आणि 2014ला म्हणून बारामतीमध्ये मोठं पिवळं वादळ आलं होतं आणि त्या वादळाला शमवण्यासाठी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी उपोषणकर्त्यांना आश्वासन दिलं, मग त्यांनी देखील तो शब्द पाळला नाही. मग मोदी सरकार असो, महाराष्ट्रात ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांचं सरकार असो किंवा आत्ताचं शिंदे सरकार असो किंवा पवारांचं सरकार असो, कोणाचंही सरकार आलं तरी जैसे ती अवस्था आहे सर्वसामान्य माणसाची, धनगर समाजाची, मेंढपाळांची आणि OBC समाजाची. मग यांना जर न्याय दिला जात नाही तर या संसदरत्न असून सुद्धा आम्हाला कुठंतरी इथे कमी वाटतं आणि म्हणून आम्ही त्यांना हे आव्हान म्हणून इथं पेलायला पुढे उभा आहोत. आणि त्यांनी माहेरचा खूप मोठा पाहुणचार आता घेतलेला आहे, त्यामुळे त्यांनी आता विचार करायला हवे की दुसऱ्या सामान्य चेहऱ्याला संधी देऊन जनतेने सुद्धा या चेहऱ्याच्या मागे उभा राहावं आणि उभा राहण्यासाठी जनतेचा कौलही आमच्या बाजूनी आज प्रचार दौरा करताना आम्हाला खूप मोठा याचा प्रतिसाद मिळत आहे. अनेक मतदारसंघांमध्ये आम्हाला लोक यामध्ये प्रश्न विचारत आहेत किंवा यामध्ये घराणेशाही कुठंतरी डावलून तिसरा ऑप्शन म्हणून आमच्याकडे बघितलं जातं.
आता तुम्ही शेवटी काय सांगचाल की तुम्ही आता आचारसंहिता लागली, आता प्रोसेसला सुरुवात होईल, जशी UPSCची परीक्षा असते, आता प्रोसेस आहे आणि थेट लढाई सुरू होईल.
आता नक्कीच कालपासून आचारसंहिता लागली आहे. आम्ही मैदानात तर आधीपासून उतरलेलोच आहोत, लोकांपर्यंत पोहोचत आहोत, मतदारांचे प्रश्न जाणून घेत आहोत आणि मतदारांचा खूप छान आम्हाला रिस्पॉन्स आणि त्यांचा प्रतिसाद मिळत आहे. परंतु नवमतदारांनाही हे माहीत आहे, ते सुज्ञ आहेत आणि जे 4-5 लाखाचा नवीन आकडा जो नवमतदारांचा आहे तो युवकांचा आहे, नवमतदार युवतींचा आहे. आणि आपण पाहतो आहोत आज सोशल मीडियामुळं कोणालाही सांगायची गरज नाही की या सरकारमध्ये असलेली लोकं आत्ता BJP सरकारमध्ये किंवा मोदी सरकारमध्ये जाऊन वॉशिंग मशीन, वॉशिंग पावडर निरम्यासारखी, धुतल्या तांदळासारखी होत असतील. म्हणजे ज्यांचा 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा असेल तिकडं गेला की लगेच तो बंद होतो किंवा अनेक असे प्रश्न आहेत, अनेक मुद्दे आहेत जो आता आपण बोलूही शकतो, पण वेळेअभावी मी ते सगळे घेत नाही. परंतु सांगायचा उद्देश एकच आहे की या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात जर आपण उड्या मारत असाल तर मागील मतदारांनी आपणाला जो मतांचा कौल दिला आहे त्या मतांचा आपण अपमान केलेला आहे आणि त्यामुळं नवमतदार जो आहे तो आता आपल्याला यामध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद ताई. या होत्या कल्याणीताई वाघमोडे, ज्या Baramati Loksabha मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार आहेत आणि खरंच इंटरेस्टेड हा मतदारसंघ आहे. अशाच नवीन नवीन ज्या राजकीय स्टोरी आहेत किंवा बातम्या आहेत त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आतापर्यंत आपण खूप चांगला सपोर्ट केलेला आहे, तर आपण इथून पुढे आपण सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि सपोर्ट करा. धन्यवाद.